दिगंबर जैन समाज मिरज शहर यांच्या वतीनं श्री एक हजार आठ भगवान महावीर जन्मकल्याणक महामहोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न परमपूज्य एकशे आठ विदेहसागरजी महाराज यांनी जगा आणि जगुद्या हा शांतीचा संदेश दिला भगवान महावीर जयंतीनिमित्त दिनांक पाच एप्रिल ते दहा एप्रिल या कालावधीत श्री एक हजार आठ भगवान महावीर जन्म कल्याणक महामहोत्सवाचं आयोजन मीरा शहर सकल दिगंबर जैन समाज यांच्या वतीनं करण्यात आले होते शनिवार शनिवारपेठ येथील श्री एक हजार आठ शांतिनाथ दिगंबर जैन मंदिर इथं परमपूज्य एकशे आठ मुनिनी श्री विदेहसागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात विविध धार्मिक कार्यक्रम आणि स्पर्धा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडल्या त्यामध्ये सामूहिक भक्ती धावणे स्पर्धा रांगोळी स्पर्धा प्रश्न मंजूषा स्पर्धा लिंबू चमचा स्पर्धा संगीत खुर्ची स्पर्धा पाठांतर स्पर्धा चित्रकला स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा गीत गायन स्पर्धा प्रवचन आचार्य वंदना भव्य ताठ सजावट स्पर्धा महिला मुली गल्ली सजावट स्पर्धा आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते हत्ती घोडे रथ पालकी यांची भव्य मिरवणूक मिरज शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली होती यावेळी हजारोंच्या संख्येने श्रावक श्राविका या मिरव मिरवणुकीत सामील झाल्या होत्या या भव्य मिरवणुकीचा जंगी स्वागत पद्मावती शांती सेवा फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आले यावेळी खासदार विशालदादा पाटील सभापती निरंजन आवटी विवेक बंडूक शेटे मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते आज भगवान महावीर जयंती निमित्त परमपूज्य एकशे आठ विदेह सागरजी महाराज यांनी जगा आणि जगू द्या हा शांतीचा संदेश सर्वांना दिला आज भगवान महावीरांचा जन्म कल्याण महामहोत्सव साजरा होत आहे आणि या महामहोत्सव मध्ये आचर्य ब्रेचा उद्देश दिलाय तो उपदेश देण्यासाठी पूर्ण जैन समाज पूर्ण एकत्रित होऊन पूर्ण विश्वाला एक संदेश देत आहेत जिओ तुम्ही स्वतः जगा आणि दुसऱ्याना जगू हा संदेश सगळ्यांना मिळत आहे आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये असं वागणं आवश्यक आहे की पूर्ण विश्वाला संदेश जाणं आवश्यक आहे की आम्ही सुद्धा जगणं आवश्यक आहे दुसऱ्यांना अहिंसेचा संदेश पूर्ण विश्वामध्ये जैन दिगंबर पाच चार दोन हजार पंचवीस ते दहा चार दोन हजार पंचवीस अखेर पाच दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता परमपू विद्यासागर महाराज यांच्या आधिपत्याखाली सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेले आहेत आणि आज सकाळी गल्ली सजावट स्पर्धेचा एक मोरद शहरातले जैन समाज गल्ली सजावट स्पर्धेत प्रचंड संख्येने भाग घेतलेले होते त्याचा परीक्षण झालेला आहे आणि त्याचा निकाल दुपारी लागणार आहे आणि त्यानंतर आता भव्य आणि दिव्य मोठ्या प्रमाणात पालखीचं आयोजन केलेलं आहे पालखी आयोजनाचा कार्यक्रम चालू आहे त्यानंतर अभिजे गोविंद मंदिरात जाऊन आणि त्यानंतर सर्वासाठी महाप्रसाद ठेवण्यात आलेला तसेच संध्याकाळी पाळणा कार्यक्रम करे आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो